श्री साईबाबा संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात अनेकदा तेथील काही कर्मचाऱ्यांच्या चुकांमुळे रुग्ण व नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असल्याचं दिसून आलं असून पुन्हा एकदा शमशुद्दीन सरफराज कादरी नामक शिर्डीतील रुग्णाला 29 ऑगस्ट 2025 रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आलं व त्यांच्यावर 5 सप्टेंबरपर्यंत उपचार करण्यात आले व 5 सप्टेंबर रोजी उपचारादरम्यान शमशुद्दीन कादरी यांचं निधन झालं. मात्र मृत्यूचा दाखला देताना त्यावर उपचारार्थ दाखल केल्याची तारीख आणि मृत्यूची तारीख 29 ऑगस्ट 2025 टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून याबाबत काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांनी संस्थांच्या रुग्णालयात प्रशासनाला जाब विचारत हा प्रकार गंभीर असून तात्काळ अशा अक्षम्य निष्काळजी करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी, अन्यथा उग्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आपण आता साईबाबा संस्थानच्या अखत्यारीत सुरू असलेलं हे सुपर स्पेशालिटी जे हॉस्पिटल आहे, सुपर स्पेशालिटी या हॉस्पिटलच्या समोर आपण सगळे उभे आहोत आता. आणि या हॉस्पिटलमध्ये असू द्या, साईबाबा संस्थांचं साईनाथ हॉस्पिटल असू द्या, या ठिकाणी जेव्हा जेव्हा काही चुकीचं काम होत असतं तेव्हा आम्ही बोलत असतो आणि जेव्हा चांगलं होतं तेव्हा देखील चांगलं आम्ही यांच्याविषयी बोलत असतो. इथं काय सगळेच लोक चुकीचे आहेत असं आम्हाला अजिबात म्हणायचं नाही, परंतु काही लोकांच्या अंधाधुंदीमुळं, चुकीच्या कामामुळं इथल्या हॉस्पिटलमध्ये प्रचंड गोंधळ सुरू असल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. अनेक वेळा लोक तक्रारी घेऊन येतात, आम्ही आपलं चला सुधारणा होईल अशा हेतून त्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि सारखं सातत्याने इथलं जे हॉस्पिटलचं प्रशासन आहे त्यांच्या ते निदर्शनास आणून देत असतो. परंतु काही गोष्टी या फार गंभीर आहेत आणि या प्रशासनाच्या निदर्शनास कानात सांगून त्यांच्या लक्षात येत नाही, म्हणून आज त्याचा आवाज करावा लागत आहे. माझ्या हातात काही कागद आहेत, याच्यामध्ये हे शमशुद्दीन सरफराज कादरी म्हणून जे माझे मित्र आहेत अरबाज कादरी, त्यांचे वडील आपल्या हॉस्पिटलला ॲडमिट झाले होते 29 तारखेला. 29 तारखेला ॲडमिट झाल्यानंतर त्यांना त्यांची 5 तारखेला डेथ झाली. 1 तारखेला, 2 तारखेला, 30 तारखेला, म्हणजे 5 तारखेपर्यंत त्यांच्यावर उपचार सुरू होते. डेथ सर्टिफिकेट त्यांना 29 तारखेचं देण्यात आलं, म्हणजे 29लाच ॲडमिट झालं, 29 ते 5 पर्यंत उपचार झाले आणि 29ला परत डेथ दाखवली. मग असं आम्ही म्हणायचं का, 29 तारखेला डेथ झालेलं पेशंट यांनी ॲडमिट करून घेतलं, मरण पावलेलं पेशंट ॲडमिट करून घेतलं आणि त्याच जी बॉडी होती मृत्यू झालेली त्या बॉडीवर यांनी 5 तारखेपर्यंत उपचार केले का? मग ती डॉक्टरांची चूक नसेल तर मग जे कोणी संबंधित प्रशासन असेल त्यांची चूक आहे का? या गोष्टी याच्यात तुम्ही जर पाहिलं आणखी तर याच्यात कितीतरी तुम्हाला प्रिस्क्रिप्शन अशा आहेत त्या बिगर तारखेच्या आहेत, म्हणजे त्याच्यावर तारखच नाही.
इतकं अंधाधुंद, इतकं डोळे झाकून काम केलं नाही पाहिजे. मी सगळ्याच लोकांना याच्यामध्ये दोष देत नाही, मी हे परत एकदा जाणीवपूर्वक सांगतो. परंतु काही लोकांच्या बेसुमार कामामुळं किंवा जे काही वशिल्याने या ठिकाणी आलेले आहेत आणि मगरुरीची भाषा करून पेशंटच्या नातेवाईकांना, पेशंटला त्रास देतात आणि पर्याय त्याचा दुष्परिणाम असा होतो, याच्यामध्ये संस्थांची बदनामी होते, हॉस्पिटलची बदनामी होते आणि चांगलं काम करणाऱ्या लोकांना देखील या बदनामीला आणि या चुकीच्या याला बळी पडावं लागतं. याच्यात दुसरा एक आणखी एक विषय असा आहे, एक पेशंट CT scan त्याचा MRI झाला. MRI झाल्यानंतर सेम पेशंट आहे, म्हणजे त्याचं नाव, त्याचे डॉक्टर, त्याचं वय, त्याचा OPD number सगळं सारखं आहे. एका एका याच्यावर सिरियस शस्त्रक्रिया करावी लागणार आहे मेंदूची किंवा जी काही संबंधित असेल ऑर्डरप्रमाणे, आणि त्याच पेशंटचा दुसरा रिपोर्ट नॉर्मल दाखवतो. आता मला सांगा, अशा पेशंटनी जर समजा हा रिपोर्ट तपासला नसता किंवा त्याला असं वाटतं मला काहीच होत नाही म्हणून तो डॉक्टरला परत सांगायला गेला, म्हणून तो रिपोर्ट परत दुरुस्त केला. एखाद्या पेशंटनी अशी खातरजमा केली नसती आणि डॉक्टरनी पण जर समजा रिपोर्टप्रमाणे त्या ठिकाणी जर उपचार सुरू केले असते, विनाकारण त्याच्या मेंदूवर उपचार सुरू झाले असते. या अगोदर अशा अनेक घटना या हॉस्पिटलमध्ये घडलेल्या आहेत. आम्ही फक्त एवढ्यासाठी की सुधारणा होईल आणि आपल्याकडे एक अतिशय गोड पद्धतीनं किंवा अतिशय थोडंसं काहीतरी त्याला स्वरूप चांगलं असावं किंवा बदनामी होऊ नये वगैरे असं बोललं जातं, परंतु इथं गरिबांचा जीव जातो. ज्याच्याकडे पैसे आहे ते इथं उपचार घेत नाही आणि ज्याचा वशील आहे तो इथं दादागिरी करून उपचार घेतो, परंतु ज्याचा वशिलाच नाही, ज्याला कुणीच नाही, ती लोक इथं मरतात. त्या लोकांना इथं प्रचंड त्रास होतो, त्यांच्या नातेवाईकांना त्रास होतो. माझी साईबाबा संस्थांच्या प्रशासनाला आज हा गंभीर इशारा मी आज या निमित्ताने देत आहे. याच्यामध्ये जर आपण तात्काळ सुधारणा केली नाही तर आता मात्र आम्ही शांततेच्या मार्गाने आपल्याला कोणत्याही गोष्टी सांगणार नाही. उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या हॉस्पिटलच्या समोर करणार आहोत आज, असं मी या ठिकाणी इशारा देत आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.